तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर एकादशी आली की उपवासाचे वेगवेगळे पदार्थ घराघरामध्ये हमखास बनवले जातात. आज मी तुम्हाला झटपट उपवासाचा असा मस्त जाळीदार व जबरदस्त असा कुरकुरीत डोसा बनवून दाखवणार आहे. कोणतीही पूर्वतयारी न करता, साबुदाणा न भिजवता, न धुता अवघ्या 10 ते 15 मिनिटात असा कुरकुरीत डोसा तुम्ही सुद्धा न चुकता बनवू शकता. सोबत अशी मस्त उपवासाची चटणी व अशी मस्त 5 मिनिटात तयार होणारी चटपटीत भाजी. ह्या एकादशीला तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर हा मस्त पर्याय आहे. चला तर मंडळी, जास्त वेळ वाया न घालवता सुरुवात करूया.
तर मंडळी, हा उपवासाचा डोसा बनवण्यासाठी मी इथे एका मोठ्या वाटीमध्ये पाव वाटी साबुदाणा घेतला आहे. आता ह्या साबुदाण्याला आपल्याला फक्त 3 ते 4 मिनिटं भाजून घ्यायचा आहे. गॅसला एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे, जेणेकरून साबुदाण्याचा मॉइश्चर निघून जायला पाहिजे, म्हणजे ह्याच्यामध्ये जो ओलावा आहे तो पूर्णपणे निघून जायला पाहिजे. आणि इतकंही भाजून घेऊ नका की हे एकदम लाल व्हायला पाहिजे, फक्त ह्याच्यामध्ये थोडासा कुरकुरीतपणा यायला पाहिजे. कोणत्याही वाटीने तुम्ही पाव वाटी साबुदाणा घेऊ शकता किंवा कपाने तुम्ही माप घेत असाल तर 1/4 कप साबुदाणा तुम्ही वापरू शकता. हा साबुदाणा मार्केटमधून आणला की ह्याला फक्त स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचा आहे, कारण की ह्याला केमिकल लागलेलं असतं. आणि 3 मिनिटापर्यंत मी ह्याला चांगल्या प्रकारे भाजून घेतलेला आहे, फक्त ह्याचा रंग वेगळा होऊ द्यायचा नाही. आता गॅस बंद करायचं आणि अगोदर ह्या साबुदाणाला चांगल्या प्रकारे थंड करून घेऊ.
साबुदाणा चांगल्या प्रकारे थंड झाला की याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता ज्या वाटीने मी साबुदाणा घेतला होता त्याच वाटीने मी अर्धी वाटी भगर घेतलेला आहे, म्हणजेच की साबुदाण्याचं दुप्पट प्रमाण वापरायचं आहे. 1/4 कप साबुदाणासाठी अर्धा कप भगर वापरायची आहे. आता इथे मी 4 उकडलेले बटाटे घेतलेले आहे, त्याच्यामधला एक बटाटा मी इथे बॅटर बनवण्यासाठी वापरत आहे आणि हे 3 बटाटे भाजीसाठी वापरायचे आहेत. 2 चमचे दही वापरायचे आहे. दही जास्त आंबट असेल तर एकच चमचा वापरा. 1 इंच आलं, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सेंधव मीठ म्हणजेच की उपवासाचं मीठ चवीनुसार. आता काही महत्त्वाच्या टिप सांगतो. तुम्ही एकादशीला भगर खात नसाल तर भगर जागी तुम्ही राजगिऱ्याचं पीठ वापरलं तरी चालेल. आणि ह्याला अगोदर तुम्हाला 1 ते 2 वेळा पाणी न वापरताच वाटून घ्यायचं आहे, म्हणजे हे चांगल्या प्रकारे बारीक वाटलं जाईल. आणि ज्या वाटीने मी भगर आणि साबुदाणा मोजून घेतलं होतं त्याच वाटीने 1.5 वाटी पाणी वापरायचं आहे. तुम्ही सुद्धा कोणत्याही वाटीने साहित्य मोजून घेतलं तर त्याच वाटीने 1.5 वाटी पाणी वापरायचं आहे आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. पण अगोदर पाणी न वापरताच 1 ते 2 वेळा फिरवून घ्या, मगच पाणी वापरा, मग चांगल्या प्रकारे हे बॅटर एकदम बारीक होणार. बॅटर तयार झालं की याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि तुमचं बॅटर बारीक वाटलं जात नसेल तर थोडं थोडं पाणी वापरून बारीक वाटून घ्या, एकदाच पूर्ण पाणी वापरू नका. आणि कधी कधी काय होतं, साबुदाणा बारीक वाटला जात नसेल तर काय करायचं, अगोदर साबुदाण्याचे तुम्ही पावडर बनवून घ्या, म्हणजे साबुदाण्याला वेगळं वाटून घ्या, मगच सर्व जिन्नस मिक्स करून ह्याला बारीक वाटू शकता. आता मी तुम्हाला ह्याची कन्सिस्टन्सी दाखवतो.
पाहू शकता याची कन्सिस्टन्सी अजूनसुद्धा थोडीशी घट्ट आहे, पण ह्याच्यामध्ये आत्ता पाणी मिक्स करायचं नाही. तर आता याला जवळपास झाकण लावून 15 मिनटं ह्याला रेस्ट द्यायची आहे. नंतर आपण पाणी वापरून ह्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करूया. तर इथे उपवासाच्या डोसासाठी चटणी वाटून घ्यायची आहे. त्यासाठी लहानशा मिक्सरच्या भांड्यात भरपूर प्रमाणामध्ये इथे मी कोथिंबीर वापरत आहे आणि सोबतच पाव वाटी भाजलेले शेंगदाणे किंवा भाजलेली शेंगदाण्याची कूट वापरलं तरी चालेल. अर्धा इंच आल्याचा तुकडा, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. लिंबू वापरायचा नसेल तर 1 ते 2 चमचे तुम्ही दही वापरलं तरी चालेल. तिखटपणा आणि आंबट बॅलन्स करण्यासाठी 1 चमचा साखर वापरायची आहे. चवीनुसार उपवासाचे मीठ म्हणजेच की सेंधव मीठ आणि 1 ते 2 चमचे पाणी वापरून ह्याला घट्ट आणि बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी, चटणी मी एकदम बारीक वाटून घेतली आहे आणि इतकी घट्ट वाटलेली आहे. चटणी तर पूर्णपणे तयार झालेली आहे आणि तुम्हाला एरवी कधी ही चटणी बनवायची असेल उपवास सोडून तर तुम्ही ह्याच्यामध्ये ओलं खोबरंसुद्धा वापरू शकता. चला तर ह्या चटणीला थोडा वेळ बाजूला ठेवू.
तर मंडळी, झटपट चटणी तर झालेली आहे. आता झटपट उपवासाची भाजी बनवू. त्यासाठी इथे पॅनमध्ये 2 ते 3 चमचे मी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की अर्धा ते 1 चमचा जिरे घ्यायचे आहेत आणि जिरे चांगल्या प्रकारे चटकायला लागले की 1 ते 2 हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या घ्यायच्या आहेत. आता ह्या दोघांना फक्त आपल्याला 10 ते 15 सेकंदच परतवून घ्यायचं आहे, मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत. आणि गॅसला आपल्याला एकदम मंद आचेवर ठेवायचं आहे, थोडंसुद्धा फास्ट करायचं नाही. असं 10 ते 15 सेकंद परतवून झालं की मिरचीचा कच्चेपणा पूर्णपणे निघून जातो. आता ह्यामध्ये आपल्याला 3 बटाटे घ्यायचे आहेत. उकडलेले बटाटे आहेत, जसं की मी तुम्हाला अगोदरच दाखवलेलं आहे. आणि ह्याला मोठाड मोठाडच आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. आता सोबतच 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याची कूट आहे आणि चवीनुसार उपवासाचं मीठ म्हणजेच सेंधव मीठ. आता याला जवळपास 2 ते 3 मिनिटापर्यंत परतवून घ्यायचं आहे आणि चांगल्या प्रकारे एकजीव सुद्धा करायचा आहे. बटाटे थोडेसे मोठे असतील तर ह्याला असं मॅश करत जावा, म्हणजे थोडेसे बारीक होतील. तुम्ही वाटलं तर ह्याच्यामध्ये कढीपत्ता सुद्धा वापरू शकता किंवा उपवासाला तुम्ही हळद खात असाल तर हळद सुद्धा वापरू शकता. हळद वापरल्याने रंग चांगला येतो, नाही वापरलं तरी काही हरकत नाही. एक 2 ते 3 मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे सर्व जिन्नसांना परतवून घेतलेलं आहे आणि बटाटेही चांगल्या प्रकारे मॅश झालेले आहेत. आता ह्यावेळेस आपल्याला इथे बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर वापरायची आहे आणि चव थोडीशी चटपटीत येण्यासाठी ह्याच्यावर असा लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबू पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही वापरला तरी चालेल, पण आपण ह्याच्यामध्ये मसाले नाही वापरत आहेत म्हणून थोडंसं तुम्ही लिंबाचा रस वापरला तर भाजी चवीला एकदम मस्त होते. आणि चांगल्या प्रकारे भाजीमध्ये लिंबू मिक्स करून झाला आणि ह्याला काही सेकंद परतून झालं की ही बटाट्याची भाजी पूर्णपणे तयार झालेली आहे. चला तर मंडळी, गॅस बंद करूया आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया.
चटणी झाली, भाजी झाली. आता इथे 15 मिनटंसुद्धा झालेली आहे. झाकण काढल्यावर ह्याची कन्सिस्टन्सी पाहायची आहे. रेस्ट दिल्यानंतर बॅटरला थोडासा घट्टपणा आला आहे. तर ह्या वेळेस आपल्याला इथे थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे. जास्त पाणी वापरू नका, फक्त थोडंसं पाणी वापरा, एक 2 ते 3 चमचे, आणि ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्या. बॅटर बनवायचं भरपूर सोपं आहे आणि त्याच पद्धतीने चटणी आणि भाजीसुद्धा एकदम झटपट झालेली आहे. जवळपास 10 ते 15 मिनिटांमध्ये बॅटर तयार झाल्यावर 2 मिनिटांमध्ये एक डोसा तयार होतो. आणि पाहू शकता याची कन्सिस्टन्सी इतकी पातळ पाहिजे. आपल्याला जाळीदार डोसा बनवायचा असेल तर एकदम ताकासारखी याची कन्सिस्टन्सी पाहिजे. जास्त घट्ट ठेवला तर ह्याचा पेपर डोसा होऊ शकतो, पण मी आज तुम्हाला जाळीदार डोसा बनवून दाखवणार आहे. चला तर मंडळी, फटाफट मी तुम्हाला आता डोसे बनवून दाखवतो.
तर हे उपवासाचे डोसे बनवण्यासाठी मी इथे साधा नॉनस्टिक तवा घेतलेला आहे. तुम्ही स्पेशल डोस्याचा तवा घेतला तरी चालेल किंवा कोणत्याही पॅनमध्ये बनवला तरी चालेल. ह्याला वरतून थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे जवळपास 5 ते 6 थेंब तेल लावून घ्यायचं आहे. आणि एक महत्त्वाची टीप, इथे तव्याला चांगल्या प्रकारे कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. कडकडीत गरम झालं की ह्याच्यावर पेला वाटीने आपल्याला अगोदर कडेने बॅटर सोडायचं आहे, मग त्याचा मधोमध बॅटर सोडायचा आहे. आणि पाहू शकता पेला वाटीने सोडल्यावर अशी जाळी पडते. तुम्ही चमच्याने सोडलं तर त्याला वेळ लागेल, थोडं थोडं तुम्हाला सोडावं लागेल. आता गॅसला आपल्याला हाय टू लो करायचं आहे, एकदम स्लो करून टाकायचं आहे आणि बॅटर वरतून सुकेपर्यंत ह्याच्यावरती तेल नाही टाकायचं आहे. बॅटर वरतून पूर्णपणे सुकलेलं आहे. आता कडेने असं तेल सोडायचं आहे आणि मधोमध पण थोडंसं तेल सोडायचं आहे. तुमचं बॅटर परफेक्ट असेल, जसं की मी तुम्हाला कन्सिस्टन्सी बनवून दाखवलेली आहे तसं परफेक्ट बॅटर बनवलं तर एकदम मस्त डोसा होतो. आणि त्यापेक्षा पातळ कन्सिस्टन्सी बनली की डोसा तर बनणार पण थोडासा नरम पडणार तो, म्हणून योग्य प्रमाण तुम्ही वापरून हा डोसा बनवू शकता. आता ह्याला लाल रंग आल्याशिवाय ह्याला डिमोल्ड करायचा नाही, वरतून लाल रंग येईल तरच ह्याला कुरकुरीतपणा येणार. जवळपास 2 ते 2.5 मिनिटं झालेली आहेत आणि पाहू शकता वरतून असा लाल रंग आलेला आहे, म्हणजे मस्त खरपूस झालेला आहे. आणि ही कड पण बघा आपोआप सुटलेली आहे. जबरदस्त असा हा डोसा आहे, न चिटकता तुम्ही सुद्धा पहिल्या वेळेस बनवू शकता. फक्त पद्धत माझी वापरा आणि ह्याला हळुवारपणे उलटण्याने किंवा चमच्याने ह्याला उलटून घेऊ. आणि कुरकुरीतपणा बघा किती जबरदस्त कुरकुरीतपणा आलेला आहे. असा डोसा खाल्ला की कशाला खिचडी, भगरचा भात, आणखीन कोणते पदार्थ तुम्हाला उपवासाला लागणार. आणि मस्त असा लाल रंग सुद्धा आलेला आहे. तर मंडळी ह्याला मी एका प्लेटमध्ये काढून घेतो आणि अशाच पद्धतीने तुम्हाला दुसरा डोसा सुद्धा बनवून दाखवतो. आता याला तेल लावायची गरज नाही. पॅन थोडंसं आणखीन गरम करून घ्या आणि पाहू शकता तव्यामधून धूर निघतोय. असा धूर निघाल्यावरच आपल्याला पुन्हा याच्यावरती बॅटर सोडायचं आहे. असं कडेने पहिलं सोडायचं आहे, मग मधोमध बॅटर सोडायचं आहे आणि पेला वाटीत वापरायचं आहे बरं का. आणि बॅटर सुकेपर्यंत ह्याच्यावर तेल नाही वापरायचं आहे. आणि अशाच पद्धतीने मी उरलेले संपूर्ण बॅटरचं डोसे बनवून घेतो. अगोदर
कोणतीही पूर्वतयारी न करता झटपट बॅटर तयार झाल्यावर जवळपास 2 मिनिटांमध्ये हा डोसा तयार होतो आणि ह्याचा कुरकुरीतपणा जवळपास 2 ते 3 तास असाच टिकून राहतो. पाहू शकता काय जबरदस्त असा कुरकुरीतपणा आलेला आहे आणि मस्त अशी बटाट्याची भाजी आणि हिरवी चटणी असा बेत भेटला एकादशी दिवशी किंवा कोणत्याही उपवासाला तर तुम्हाला खिचडी खायचं लक्षातच राहणार नाही. आणि मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली प्लीज तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि सर्वांना आषाढी एकादशी निमित्त खूप खूप शुभेच्छा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.